नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघू शकता आज 7/2/2025 वार शुक्रवार आणि आज आपण जिजामाता डेअरी फार्मवरती आलो आहे आणि एकदम मोठी खरेदी झाली.
हो, या ना पलीकडे पलीकडून तुम्ही पलीकडून या.
आता आपण शकील भाईला विचारू की आज बाजारातली खरेदी कशी झाली.
17 म्हशी.
नमस्कार शकील भाई.
नमस्कार, जय महाराष्ट्र, जय शिवराय. आज आपल्या युट्यूबच्या चॅनलच्या माध्यमातून उदगीर येथील पार्थ डेअरीचे मालक भाऊ काय नाव तुमचं?
हां
गौरव पाटील हे आज आपल्या घोडेगाव बाजारमध्ये आले होते आणि आपल्या जिजामाता डेअरी फार्ममधून त्यांनी तब्बल 17 म्हशीची खरेदी केलेली आहे.
हां
सगळ्या म्हशी या 4 महिन्यापासून 7 महिन्यापर्यंत भाकड आहेत आणि उदगीरमध्ये त्यांचा फार मोठा फार्म आहे. त्या फार्मवरती या 17 म्हशी शेतकरी बांधवांसाठी विक्रीसाठी उपलब्ध असणार आहेत. जर त्या उदगीर तालुक्यातील लातूर जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना म्हशी खरेदी करायच्या असतील त्यांनी पार्थ डेअरी फार्मवरती जाऊन तिथं आपल्या मनसोक्त अशी खरेदी करावा. आपल्याकडे सगळ्या म्हशी तुम्ही पाहू शकता शेतकरी बांधवांना, दुसऱ्या आणि दुसऱ्या दुसऱ्या आणि तिसऱ्या तिसऱ्या झोप्याच्या म्हशी आहेत.
तर टोटल आज सगळ्यात बाजारातली मोठी खरेदी झाली आपली.
सगळ्यात बाजारातली टोटल मोठी खरेदी आजची झालेली आहे. गौरव पाटील पार्थ डेअरी फार्मने आपल्याकडून 17 म्हशी या खरेदी केलेल्या आहेत. तर आपण त्यांच्याकडून घोडेगाव बाजारविषयी आणि शकील भाई यांच्या व्यवहाराविषयी जाणून घेऊ.
हां,
भाऊ नमस्कार, सर्वप्रथम तुमचं नाव, गाव, ऍड्रेस सांगा.
माझं नाव गौरव पाटील, मी राहणार उदगीर.
तर दादा बाजार वगैरे कसं काय वाटलं तुम्हाला? बाजारात आले तुम्ही?
बाजार चांगला आहे ना,
चांगलं आहे. तर आज आज आपण
बाजारविषयी आणि शकील भाई व्यवहारविषयी महाराष्ट्रातले शेतकरी बांधव तुम्हाला बघतायत, त्यांना तुम्ही काय सांगता? आजचा तुमचा अनुभव कसा राहिला?
अनुभव चांगला आहे, माणूस चांगला आहे.
जे व्यवहार तुम्ही सांगितले तुमच्या म्हणण्याप्रमाणे व्यवहार झाले का असं?
झाले ना.
मग आता जे आता आपण विक्रीसाठी म्हशी उपलब्ध ठेवणार आहोत तिथे शेतकऱ्यांसाठी, जे 1-2 म्हशी घेणाऱ्यांना शेतकऱ्याला उदगीरवरून इथं येण्यासाठी 2 म्हशीला ट्रान्सपोर्ट भरपूर लागतं, तर तिथं सगळ्या अंगाची साडाची जी गॅरंटी मी तुम्हाला देतोय, अंगाची साडाची, दुधाची, गाभाची आणि म्हैस कोणत्याही प्रकारची आजारी नाही, ह्या गॅरंटीवरती आपण म्हशी तिथे विकणार आहोत.
लागते.
हा लॉट तुमचा विकल्याच्या नंतर तुम्ही परत घोडेगाव बाजारमध्ये या, तुम्हाला परत असाच लॉट आमच्याकडून खरेदी करून देऊ आणि तुमचा आमचा व्यवहार हा कायमस्वरूपी राहू द्या. तुम्हाला महिन्याभरामध्ये म्हशीला काही जरी प्रॉब्लेम आला, म्हशीने चारा नाही खाल्ला किंवा तुमच्याकडे गेल्यानंतर तुम्ही म्हैस चेक करून घ्या. आम्ही जे गाभ तुम्हाला सांगितलं त्याचा जर काही तुम्हाला बदल वाटला तर तुम्हाला परत म्हैस बदलून जाईल, बदलून दिल्या जाईल म्हशीला म्हैस. आणि एकदम शेतकरी बांधवांसाठी एकदम चांगल्या चांगल्या दर्जाच्या म्हशी तुम्हाला दिलेल्या आहेत. 1000-2000 रुपये भाडं थोडं इकडे तिकडे होईल, तुम्हाला शेवटी आता व्यवसाय करायचा आहे, त्या हिशोबाने माल पण पुढच्या पुढच्या दृष्टिकोनातून माल चांगला आहे. आपल्याकडे हराजी व्यापारी आहेत, यांना 25-25 30-30 वर्ष झाली इथंच राहिल्यात आपल्यापाशी, त्यांची पूर्ण गॅरंटी आपल्याला असते. आता महाराष्ट्रातील जे आपले नवीन तरुण बांधव, जे आपलं बांधव म्हशीच्या व्यवसायामध्ये येत आहेत, तर त्यांच्यासाठी एक मार्गदर्शन म्हणून तुम्ही तुमच्या पार्थ डेअरी फार्म मार्फत काय सांगताल बा?
माझ्यापेक्षा आमचे पार्टनर जे आहेत राहुल रक्षाळे, त्यांनी सांगतील याच्याबद्दल सगळं.
हा भाऊ, तुमचं नाव, गाव, ऍड्रेस सांगा आणि जे महाराष्ट्रातील आपले जे तरुण मित्र आहेत, जे पुढे 15-20 हजार रुपये महिन्याप्रमाणे जॉब करतात, तर त्यांच्यासाठी प्रेरणा म्हणून तुम्ही तुमच्या पार्थ डेअरी फार्म मार्फत विषयी काय मार्गदर्शन करा?
साधारणपणे कुठलाही शेतकरी असेल किमान 2 ते 3 म्हशी जरी ठेवले तर महिन्याकाठी 50-60 हजार रुपये उत्पन्न पर म्हशी मागे त्यांनी कमवू शकतील.
हां हां
त्यासाठी सर्व शेतकऱ्याच्या मुलाला माझं म्हणणं आहे की आपण सर्वांनी हा व्यवसाय करावा आणि घोडेगाव या ठिकाणी येऊन बाजारसुद्धा तुम्ही पाहावे आणि आमच्या पार्थ डेअरी फार्मला सुद्धा तुम्ही व्हिजिट द्या आणि आमच्याकडे चांगल्या क्वालिटीच्या म्हशी त्या ठिकाणी उपलब्ध आहेत.
तर आपलं लोकेशन कुठं म्हणले? Parth dairy farm.
Lohara, तालुका उदगीर, जिल्हा लातूर.
अच्छा, तर आज आपण टोटल किती 17 मशीनची खरेदी.
17 म्हशी घेतलेल्या आहेत.
मित्रांनो, बघू शकता, घोडेगाव म्हैस बाजारातून आपल्या जिजामाता डेअरी फार्मवरून त्यांनी टोटल 17 म्हशींची खरेदी केली. म्हशींचे तुम्ही लॉट बघू शकता.
मोबाईल नंबर घ्या.
संपूर्ण म्हशी एकदम पहिल्या दुसऱ्या वेताच्या आणि क्वालिटीच्या म्हशी आहेत. संपूर्ण म्हशी चेक वगैरे करून शकील भाईने दिल्या आहेत. भाई, म्हशी चेक बिक करून दिल्या?
सगळ्या म्हशी आपले डॉक्टर महेश शेंडगे, आपले घोडेगाव बाजारमध्ये मार्केट कमिटी जातो डॉक्टर आहेत, त्यांच्या हाताने 17च्या 17 म्हशी आपण त्यांना चेक करून दिलेल्या आहे.
हां,
म्हैस कोणत्या प्रकारची आजारी नाही, तिची गाभाची, अंगाची, साडाची या प्रकार या बोलीमध्ये आपण महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांना गाय म्हशी खरेदी करून देत असतो. अशा प्रकारे शेतकरी बांधवांना अंगाच्या, साडाच्या, दुधाच्या, गाभाच्या बोली जर म्हशी खरेदी करायची असतील तर त्यांनी मला संपर्क साधा. त्यासाठी माझा संपर्क नंबर आहे 9119499505.
चाल, सांगा तुमचं पार्थ डेअरी फार्म.
माझा नंबर घ्या. आमचा पार्थ डेअरी फार्मचा मोबाईल नंबर आहे 9404682636. दुसरा मोबाईल नंबर आहे 8275110000.
मित्रांनो, तुम्ही आता एकदा संपूर्ण म्हशी बघा. एकदम क्वालिटीच्या म्हशी त्यांनी आपल्या घोडेगाव म्हैस बाजारातून खरेदी केल्या आहेत. अशाच म्हशी तुम्हाला तिथं पण विक्रीसाठी अवेलेबल होऊन जाणार आहेत. म्हशींचे जर लॉट बघितला तर त्यांनी टोटल 17 म्हशी आपल्या घोडेगाव म्हैस बाजारातून खरेदी केल्या. म्हशी सगळ्या 4, 5, 6 महिन्यापर्यंत गाभण आहेत. म्हशी आता चेक करून डॉक्टरांनी दिलेल्या आहेत. ऑथोराईज डॉक्टर आहेत आपल्या बाजार कमिटीचे. आता त्यांना पावती वगैरे करून जिजामाता डेअरी फार्मवरून म्हशी भरून दिल्या जातील.
तुमचा घेऊन ये.